उद्या लग्न आहे आणि चेहरा डल दिसतोय तर तीस मिनिटात असा झटपट ग्लो येईल तर सगळे विचारतील काय केलंस. तर आज मी मी दाखवणार आहे लग्न स्पेशल झटपट ग्लो. तीस मिनिटांमध्ये असा ग्लो येईल की सगळे विचारतील काय केलं. तर चला आज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. नमस्कार मंडळी, मी शीतल. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की दर आठवड्याच्या मंगळवारी आणि शुक्रवारी मी fashion, lifestyle, makeup, D I Y आणि स्किन केअर अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आज आपण पाहणार आहोत लग्न, फंक्शन, साखरपुडा यासाठी तीस मिनिटांमध्ये झटपट ग्लो कसा येईल, ते बी घरगुती प्रोडक्ट वापरून शंभर टक्के नॅचरल ग्लो कसा मिळवायचा. तर चला आज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर हा उपाय शंभर टक्के घरगुती आहे आणि सर्व स्किन टाईपसाठी सेफ पण आहे. तर त्यासाठी आपण एक घरगुती होम रेमेडी अप्लाय करणार आहे. त्याच्यामध्ये आपण क्लीनअप करणार नाही, स्क्रब करणार आहे, पॅक लावणार आहे आणि मसाज पण करणार आहे. असे चार स्टेपमध्ये आपण आजचा जो आपला रेमेडी आहे ती कंप्लीट करणार आहे. पुढे मी डेमो दाखवला आहे, तुम्ही डेमो कंटिन्यू बघत राहा. आपण क्लीनअपसाठी कच्च्या दुधाचा वापर केला आहे. तर कच्च्या दुधामुळे इस आपल्या चेहऱ्यावरती इन्स्टंट जो धूळ असते, डर्ट असते किंवा जो डलनेस असतो तो रिमूव्ह होतो. त्यामुळे आपण क्लीनअपसाठी आज कच्च्या दुधाचा वापर केला आहे.
तर चला आता आपण रेमेडीला सुरुवात करूया. जी काही आपली क्लीनअप प्रोसेस आहे आपण ती करून घेणार आहे. त्यासाठी मी क्लीनअपसाठी कच्चं दूध घेतलं आहे एका वाटीमध्ये आणि कापूस घेतलेला आहे. कापसाच्या साहाय्याने आपल्या चेहऱ्यावरती छान क्लीनअप करून घ्यायचं आहे, छान पुसून घ्यायचं आहे. कच्च्या दुधामध्ये ब्लिचिंग एजंट असल्या कारणामुळे आपल्या कच्च्या दुधामुळे आपल्या चेहऱ्यावरची जी डल डर्ट आहे, डलनेस आहे, धूळ आहे ते इन्स्टंट रिमूव्ह होईल आणि आपल्याला आपला चेहरा जो आहे तो क्लीन होईल. म्हणजे आपण क्लिन्झिंग करून घेणार आहे. हे जे आहे थोडक्यात क्लिन्झिंगचं काम करणार आहे. छान मस्त याच्यात बुडवून घ्यायचं आणि आपला चेहरा छान याच्याने पुसून घ्यायचा. बघू शकता कापसावरती पण इतकी धूळ आली आहे, म्हणजे पूर्ण कापूस काळा झाला, व्हाईट होता तर पूर्ण काळा झाला. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती नाही म्हटलं तरी पण आपल्या चेहऱ्यावरती खूप बारीक जी घाण असतेच, त्याच्यामुळे आपल्याला छान पहिले क्लीनअप करून घ्यायचं आहे. तर आता आपण स्क्रब करणार आहे पुढच्या स्टेपमध्ये. तर चला पुढे कंटिन्यू करूया.
दुसऱ्या स्टेपमध्ये आपण स्क्रब अप्लाय करणार आहे. स्क्रबमध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन काढते आणि त्यामध्ये आपल्याला गुलाबजल अप्लाय कराय गुलाबजल टाकायचं आहे. गुलाबजल आपल्या चेहऱ्यावरती इन्स्टंट फ्रेशनेस आणायचं काम करतं, म्हणून आपण स्क्रबमध्ये गुलाबजल आणि तांदळाचं पीठाने आपण आपल्या चेहऱ्यावरती छान स्क्रब करून.
तर आता आपल्या दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला स्क्रब करायचं आहे. तर स्क्रबसाठी आपण एक चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे. तर मी बाउलमध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घेऊन आली. त्यामध्ये आपल्याला गुलाबजल टाकायचं आहे आणि हे याच्याने छान आपल्या चेहऱ्यावरती स्क्रब करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ जे आहे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन काढण्यास मदत करते आणि गुलाबजल आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला शाईन करण्यास देखील मदत करते. त्याच्यामुळे आपण हे दोघं जे इन्ग्रेडियंट आहे एकत्र करून छान आपल्या चेहऱ्यावरती स्क्रब करून घेणार आहे. आता आपल्या स्क्रबची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला ह्या टाईपमध्ये ठेवायची, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती छान रब करता आलं पाहिजे. तर तांदळाचं पीठ आहे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन आहे ते काढण्यास मदत करते, त्यामुळे आपण तांदळाचा पिठाचा याच्यामध्ये वापर करतोय स्क्रबसाठी. याची जी टेक्चर असतं थोडंसं आपलं हे जे टेक्चर असतं थोडं खरबडीत असतं, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरची जे जे डेड स्किन आहे ना ती रिमूव्ह करण्यास मदत करते, फ्रेशनेस देण्याचं काम करते, आपल्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल करते. त्यामुळे आपण हे दोन घटकचा आज वापर केला आहे. आपल्या चेहऱ्यावरती दोन तीन मिनटं छान मसाज करून घ्यायचा आहे, छान छान स्क्रब करून घ्यायचं आहे आणि चेहरा नंतर वॉश करून टाकायचं आहे. तर चला आता मी छान चेहरा वॉश करून घेते आणि आपल्याला पुढची तिसरी जी स्टेप आहे त्याच्यात आपल्याला तुम्हाला मी जी काही स्टेप आहे आपली ती
स्टेप नंबर तीनमध्ये आपण ग्लोईंग स्किनसाठी पॅक अप्लाय करणार आहे. त्यासाठी आपल्याला चार घटक लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन लागणार आहे, दुसरं जे आहे आपल्याला एक चमचा दही लागणार आहे, तिसरं जे आपल्याला चिमूटभर हळद लागणार आहे आणि चौथा आपल्याला थोडासा टमाट्याचा रस लागणार आहे. हे चारही घटक घेऊन छान पेस्ट तयार करायची.
आपला इथे छान पॅक रेडी करून झालेला आहे. तर याच्यामध्ये एक चमचा आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं चिमूटभर हळद घेतलेली, एक चमचा दही घेतलेले आणि थोडासा टमाट्याचा रस घेतलेला आहे. तर हे पूर्ण छान पेस्ट तयार करून घेतली, पॅक तयार करून घेतला. हा पॅक आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. आता आपण छान पॅक अप्लाय करून झालेला आहे. आता पॅक सुकेपर्यंत आपल्याला वेट करायचं. आपल्या चेहऱ्यावरती पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं आहे. जर तुम्हाला इचिंग वगैरे होत असेल तर तुम्ही लगेच धुतला तरी चालेल. दहा मिनिटांनंतर थोडासा कोरडा होऊ द्यायचा आहे आणि छान पाणी घेऊन सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला तो पॅक रिमूव्ह करायचा आहे. तर पंधरा मिनिटं वेट करूया. तर आता जो आपला पॅक आहे तो अर्धवट सुकलेला आहे. आता हातांना पाणी लावते आणि थोडंसं ओलसर असताना त्याला पॅकला रिमूव्ह करते, कारण की नंतर स्किन खूप ड्राय होते, खेचल्यासारखं वाटतं. तुमचं जर ड्राय स्किन असेल तर तुम्ही त्यामध्ये दूध घातण्याऐवजी मध घाला, तुमची स्किन मध ओढल्यासारखे वाटणार नाही. तर.
तर पॅकमध्ये आपण चार घटक वापरले, त्याचे पण काही स्पेशल बेनिफिट आहे म्हणूनच आपण ते आज पॅकमध्ये यूज केले. तर आता बेसन पिठाचा आपल्या स्किनवरती इन्स्टंट ब्राईटनेस आणायचं काम करतं, आपली जी स्किन टोन आहे तो फेअर करण्यास मदत करते. सेकंड जे इन्ग्रेडियंट आहे आपण टोमॅटोचा रस, टोमॅटोचा रस आपल्या चेहऱ्यावरती ब्राईटनेस आणायचं काम करतं, म्हणून आपण सेकंड जे इन्ग्रेडियंट आहे त्याच्यामध्ये आपण टोमॅटोचा रस वापरला आहे. तिसरं इन्ग्रेडियंट जे आहे आपल्याला त्यामध्ये दही वापरायचं आहे. दही नसेल तर तुम्ही मलाई पण यूज करू शकता. तर मग आता दह्याचा जो वापर आहे आपल्या स्किनवरती आपले जो स्किनचा टेक्स्चर आहे ते स्मूथ करण्यास मदत करते, त्यामुळे आपण तिसरं घटक आपण त्याच्यामध्ये दही वापरला आहे. चौथं घटक जे आहे आपल्याला त्यात पण चिमूटभर हळद वापरायची आहे. चिमूटभर हळद आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती नॅचरल शाईन आणण्यास मदत करते, म्हणून आपण हे चारही घटक बनवून आजचा फेस पॅक रेडी केलेला आहे. तर चला तुम्हाला बिफोर आफ्टर मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता डेमोमध्ये इन्स्टंट अप्लाय केलेला आहे, पंधरा मिनटं चेहऱ्यावर ठेवला आहे आणि छान रिझल्ट मिळाला आहे. तर आणि स्टेप नंबर चारमध्ये आपल्याला छान चेहऱ्यावरती मसाज करायचा आहे. मसाज करण्यासाठी पॅक धुतल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती आईस क्यूब आपल्याला छान रब करायचं आहे. आईस क्यूब आपल्या चेहऱ्यावरती रब केल्यानंतर आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती टाईटनिंग होण्यास मदत होते, स्किन टाईटचं काम करतं. त्यामुळे आपल्याला जे आपण त्याच्यामध्ये बर्फाचा यूज करतोय, बर्फ आपल्या चेहऱ्यावरती छान रब करा आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती गुलाबजल अप्लाय करा. आपल्या चेहऱ्यावरचे जे पण पोर्स ओपन झालेले असते त्यांना मिनिमाइज करण्याचं काम टोनर करतं आणि इन्स्टंट फ्रेशनेस पण देतं, त्यामुळे आपल्याला लगेच टोनर अप्लाय करायचं आहे. अशा ज्या चार स्टेपमध्ये आजचा आपल्याला जो झटपट ग्लो आहे तीस मिनिटाचा तो आपण डेमोसहित बघितलाच आहे. तर असंच
तर आपल्याला इथं आईस क्यूब घ्यायचा आहे आणि आईस क्यूब आपल्या चेहऱ्यावरती रब करायचा आहे. छान, तुम्हाला जर जास्त गार वाटत असेल तर तुम्ही रुमालात उंडाळून केला तरी चालेल, खूपच गार आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण आईस क्यूब जो आहे तो आपला संपलेला आहे. छोटे छोटे दोन आईस क्यूब घेतले होते, ते छान चेहऱ्यावरती मी लावून घेतलेले, कारण की आईस क्यूबने आपली स्किन टाईटनिंगला काम करते, स्किन टाईटनिंगचं काम करते, त्यामुळे आपण जो आईस क्यूब आहे आपल्या चेहऱ्यावरती लावून घेतलेला आहे. तर आता त्यानंतर आपल्याला टोनर यूज करायचं आहे गुलाबजल. तर गुलाबजल का यूज करायचं, कारण की आपल्या चेहऱ्याचे जे ओपन झालेले पोर्स असतात ते बंद करण्यासाठी आपल्याला टोनरचा यूज करायचा आहे. तर टोनरमध्ये मी गुलाबजल वापरते. आता आपण चेहऱ्यावरती जेव्हा आईस फिरवतो ना त्याच वेळेस आपल्याला, तुम्हाला शक्य झालं तुम्ही एकत्र मिक्स असं आईस क्यूब बनवून घेऊ शकता गुलाबजेलमध्ये आईस क्यूब, पण शक्य नाही झालं तर डायरेक्ट तो आईस क्यूब रब करून घ्या पहिले आणि त्यानंतर छान गुलाबजल आहे आपल्या चेहऱ्यावरती स्प्रे करून घ्या. आहा, एक नंबर, एकदम भारी वाटतं, एकदम छान, काय कूलिंग.
तुम्ही बघू शकता चेहरा किती फ्रेश दिसतोय. असं जर आपण लग्न समारंभांसाठी जर घरगुती फेशियल जर केलं, घरगुती क्लीनअप जर केलं तर आपल्याला पार्लरची गरजच नाही, कारण पार्लरमध्ये याच्यापेक्षा याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करतच नाही. तिकडे हजार आठशे आठशे हजार रुपये घालण्यापेक्षा आपण घरगुती आपल्याला वीस रुपयामध्ये दहा रुपयामध्ये जरी आपण क्लीनअप केलं तरी आपल्याला इन्स्टंट खूप छान रिझल्ट मिळतो. तुम्ही बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. मी तुम्हाला बिफोर पण दाखवते आणि आफ्टर पण दाखवते. तर बघा तुम्ही तुम तुमच्या समोर मी तुम्हाला डेमो करून दाखवलाय किती छान रिझल्ट मिळतो. तर असेच तुम्ही पण घरगुती रेमेडी जे आहे ते आपल्या चेहऱ्यासाठी अप्लाय करा आणि छान ग्लोईंग इन्स्टंट ग्लोईंग स्किन मिळवा. तर असेच घरगुती पॅक तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करा आणि छान फ्रेश आणि ग्लोईंग स्किन मिळवा. तर तुम्हाला कसा वाटला हा पॅक तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि असं क्लीनअप केल्यानंतर स्किन आहे आपली लाँग लास्टिंग पण होते, स्किन टाईटनिंग पण होते. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचा जो मेकअप करणार आहे लग्न समारंभामध्ये, साखरपुड्यामध्ये, फंक्शनमध्ये, तो मेकअप लाँग लास्टिंग राहतो. कारण की कुठलाही मेकअप करण्याआधी तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ रब जरी केला तरी पण आपला जो मेकअप आहे जास्त काळ टिकण्यास नक्कीच मदत होते. तर सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट टिप्स देते, हा जो पॅक आहे आपल्याला आठवड्यातून एकच वेळेस वापरायचा आहे. चेहऱ्यावर तर जास्त स्क्रब करायचं नाही. तुमची जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुम्हाला पॅच टेस्ट जरुरी आहे, पॅच टेस्ट करा मगच अप्लाय करा. आणि तुमची जर ड्राय स्किन असेल तर तुम्ही दुधाऐवजी त्यामध्ये मधाचा वापर करा, तर तुमची स्किन ताणल्यासारखी वाटणार नाही. आणि तुमची जर ऑइली स्किन असेल तर त्यामध्ये तुम्ही गुलाबजल वापरा. तर चला अशाच जे काही टिप्स आहेत तुम्ही ते लक्षात ठेवा. ओव्हर जे ओव्हर स्क्रब करू नका. आठवड्यातून एकच वेळेस पॅक अप्लाय करा, कारण की सेन्सिटिव्ह स्किन जर असेल तर तुम्हाला रॅश ॲलर्जी येऊ शकते. डिस्क्लेमर म्हणून सांगते, ज्या मी टिप्स सांगते त्या तुम्ही फॉलो करा. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, कारण की मी असे स्किन केअर, मेकअप, ब्युटी वेगवेगळ्या विषयांवरती बरेच व्हिडिओ घेऊन येत असते. तर मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.